नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त. तर स्वागत करते आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. सकाळचे व्लॉगिंगची सुरुवात होते माझ्या माहेरातून आणि आत्ता वाजलेत I think 8 काहीतरी वाजलेत आणि मम्मी 7 वाजताच गेली आहे गावी. तिच्या म्हणजे माझ्या आजीच्या माहेरी गेले, कारण आजीच्या रिलेटिव्जमधलं कोणतरी वारलं आहे, तर त्यांच्या आज कार्यमाती काहीतरी आहे. तर लांबचे रिलेटिव्ज आहेत, जवळचे नाही आहेत. तर त्या दोघीच गेल्यात आणि इकडं इतकी थंडी वाजते ना, तिसऱ्या मजल्यावर घर आहे मम्मीचं, त्यामुळं जास्तच वारं वगैरे सुटतं आहे आणि इतकी थंडी वाजत्या की बस. त्यामुळं स्वेटर वगैरे घातलं आहे आणि बाकी माझे पाय पण इतके गार पडलेत. तर जिजाला खाली काकीकडे दिले आणि घरात कोणीच नाही आहे. कृष्णा गेला आहे कॉलेजला, माझा भाऊ, आणि पप्पा आत्ता जेवण जेवून गेलेत, त्यांना सकाळी लवकर लागतं जेवायला. आणि मम्मी सकाळी 5 वाजता उठून सगळं करून गेले जेवण आणि बाकीचं झाडू तेवढं मारून गेले. आता फक्त फरशी आणि देवपूजा तेवढी राहिली आहे. तरी आहे माझ्या माहेरची सकाळ, सगळे दिसतं आमच्या इथून. छान ऊन पडले आणि माझ्या फोनचा एक प्रॉब्लेम आहे, व्हिडिओ चालू केला की जास्तच ब्राईटनेस वगैरे वाढतोय. आणि हां, हे जे स्वेटर आहे ना, हे ह्यांनी आणलेलं, माझ्या मिस्टरांनी आफ्रिकेला गेले होते का नाही तेव्हा आणलेलं. आणि हे आईंसाठी आणले होतं, त्यांना स्वेटर आणलेलं आणि मला एक लेदरचं जॅकेट आणलेलं. तर ते लेदरचं जॅकेट मला इतकं मोठं होत होतं की मी 2 बसीन असं, म्हणजे तेव्हा प्रेग्नन्सीच्या आधी, जिजा व्हायच्या आधी आणलेलं. आणि त्याच्यानंतर हे स्वेटर जे होतं जॅकेट, ते आमच्या आईंसाठी आणलेलं. आणि आमच्या माहीतच आहे बायका असलं घालतात का नाही, तर त्या घालाय नाही नाही म्हटल्या, हे असलं स्वेटर मी तर काय घालत नाही, तुझं तूच वापर असं म्हटल्या. तर त्यांच्यासाठी मग ऑनलाईन दुसरं स्वेटर मागवलं त्यांनी आणि हे स्वेटर मी वापरते. आणि इतकं म्हणजे ऊब देतं आहे ना, खूप छान आहे स्वेटर हे आणि जाड पण आहे आणि ऊब खूप छान मिळतं ह्याच्यातून आणि वरनं स्टायलिश पण आहे. खूप जणांनी मला विचारले हे स्वेटर कुठून, जॅकेट कुठून आणलंस हे स्वेटर, तर असं आहे.
बाई हा हो, देवाला साखर द्यायला शेताव तिच्यात अशी म्हणे.
का ग जिजा, असं का केलंस ग? इकडं बघ, का काय का नाही खाल्लीस, का नाही भेंडी खाल्लीस तू?
वतलं.
हा?
वतल्यानंतर आता म्हणलं तर काय करायचं, वतल्याला शिवला दिलं पाहिजे.
होय.
हा.
नाही गप जिजा. एक तास झालं मला उचक्या येत आहेत, कंटिन्यू उचक्या येत आहेत. आता जरा पाणी पिल्यावर जरा थांबल्यात उचक्या. मला वाटते आमचे पतिदेव माझी आठवण काढतायत. होय बाबा, या म्हणावं लवकर बाबा. तर <clears throat> 5-6 दिवस झालं. आज कितवा दिवस आहे माहिती आहे का? कधी पाच, हां पाच, बरोबर 5 दिवस झाले बरोबर. तर अजूनही त्यांचा फोन आलेला नाही आहे. तर रेंजमध्ये नाही आहेत, फोनच आलेला नाही आहे. मेन म्हणजे कुठं आहेत, काय आहेत, काय आम्हाला काहीच माहीत नाही आहे. आणि सांगत पण नाहीत की कुठं निघालो आहे वगैरे काय. तर 5 दिवस झाले त्यांचा फोन नाही. मला मगाशी उचक्या येत होत्या, म्हटलं 100% म्हटलं त्यांनीच आठवण काढली असणार आहे, बाकी कोण माझी आठवण काढत नाही. काय काय म्हणलास, काय म्हणलास? बाहेर ये, बाहेर या. <laughs> काय म्हणलास? माझा नवरा नाव आठवण काढाय नको माझी. बाकी मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की मम्मी पप्पा कोल्हापूरला गेल्या, तर ते ह्याच्यासाठी गेलेले की आमच्यात <clears throat> furniture अजून निम्मं बाकी करायचं राहिलेलं आहे, बेड वगैरे राहिलेला आहे. तर हा जो सोफा आहे हा एक करून घेतला आहे, ते एक करून घेतलेलं आहे पूर्ण. हे जे दिसतंय ना, काय म्हणतात ह्याला, ते एक करून घेतलं आहे. आणि हे मधलं कपाट आणि बेडरूममधलं कपाट. आणि राहिला प्रश्न किचनचा, तर किचनचे ते ट्रॉल्या वगैरे ते करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर देवारा एक करून घ्यायचा आहे. आमच्या पप्पांना विकतचा देवारा नको आहे आणि देवारा मी माझ्याकडून हे करणार आहे. मग काय पैसेच द्यायला लागतील, कारण करून घेणार आहेत. तर आत बेडरूममध्ये बेड फक्त करायचं राहिला आहे आणि वरती लॉफ्टवरती ते काय म्हणतात ते ड्रॉवर कप्पे ते करायचे राहिल्यात. आणि बाकी माझ्या बेडरूममध्ये मी काहीच <laughs> करून घेणार नाही आहे, कारण ती माझी बेडरूम आहे, ती माझ्या <laughs> कृष्णा आत नाही ऐकायला लागलाय. तर ती माझी बेडरूम आहे, त्यामुळं माझ्या बेडरूममध्ये मी काय आता लगेच करून घेणार नाही. तर आता लगेच मी काय करून घेणार नाही आहे. बाकी पप्पांची इच्छा आहे, पप्पा त्यांनी त्यांचं त्यांचं बेड करून घेत आहेत त्यांच्या बड्डेच काय थोडा बेड करून घ्यायला लागले त्यांच्या बेडरूममध्ये. आणि बाकी किचनचं वगैरे ते करायला घेणार आहेत. तसं तर कालच करायला स्टार्ट म्हणजे करणार होते, पण आमच्या पप्पांनी अजून ते प्लायवूड वगैरे ठरवलेलं नाही आहे. तर प्लायवूड वगैरे ते मटेरियल ते बघायला गेले होते, त्याचे रेट वगैरे काय ते ते कोल्हापूरला गेले होते, तर तिथं चौकशी करून आलेत. आता दुसरीकडे आणि चौकशी करायला जाणार आहेत. तर असं आहे. तर बेड एक करून घ्यायचा आहे, देवारा एक करून घ्यायचा आहे, देवारा माझ्याकडून करून घेणार आहे. परत किचनच्या ट्रॉल्या आणि लॉफ्टवरचे जे कप्पे ते पॅक करून घेणार आहे तिथं हे बसून. तर असं फर्निचर करणार आहे. काय झाले, मामाला बोलवायल्यास? मामा बघायला लागलाय तिथनं हळूच आम्ही काय बोलायला लागलो. कृष्णा कशी करायला बघ की तुला, तू हळूच वाकून बघतोयस ते लागेल बोलवायला. तर हे जे आहे ना इथं काच दिसते ना, तर हे कोण तिथं पाहुणे आले की मग सगळं किचनमधलं दिसते. तर सगळं किचनमधलं दिसते. तर गप ना, तर तिथं पण काय तर करून घ्यायचं असं म्हणतायत पप्पा. पूर्ण पॅक करायचं नाही, पण थोडंफार असं आतल्यांना बाहेरचं दिसावं, बाहेरच्यांना थोडं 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 दिसावं, तर तसं काहीतरी पप्पा करणार आहेत. फर्निचर करायला येत आहेत त्यांच्याकडूनच काहीतरी करून घेणार आहेत. तर वर जेव्हा शिफ्ट झाले ना तेव्हा हे जे कॉलम आहेत ना, हे कॉलम हे लाकडाचे करून घेतले. परत हे पण पप्पांनीच त्यांचं डोकं लावून हे करून घेतलेलं आहे. हे जे ब्लू हे शीट लावल्यात, परत हे सुद्धा. आणि मेन पार्ट हा, तर हिथलं जे आहे ना, तर ते <clears throat> एक मिनिट, हां, हिथलं जे आहे ना ते खालचं मी तुम्हाला POP एकदा दाखवते. तर खालचा जो POP होता ना तशामध्ये होतं खाली. तर हे सगळं पप्पांनी POP हिथनं सगळं फोडलं आणि फोडून परत आणि हे सगळं असं नवीन करून घेतले असं बरोबर टीव्हीच्या आणि कडेला हे वॉलपेपर लावले. आणि बाकी हे पण फर्निचर कडून करून घेतले. सोफा पण करून तयार करून घेतला आहे. मॅडमांना ही खुर्ची आणलेली, हिला त्यात बसायला नको आहे. ह्याच्या संगट मामा आणि मावशीच फक्त खेळतात. आता गेल्या औषधांच्या बाटलीला. एवढी खेळणी आहेत, ते खेळण्यांसंगट खेळायचं राहिलं बाजूला, हिला वेगळ्या दुसऱ्या उचापत्या करायला लागतात. आणि खुर्ची आणून काही उपयोग झालेला नाही आहे, कारण ती त्यात बसतच नाही. तिला बसवलं की ती दंगा करायला चालू करते. पाजू मी औषध, औषध पाजू तुला, थांब औषध पाजते, थांब. तर आत्ता काय झालं माहिती आहे का, ही आपली अशीच खेळत होती इथं बेडवरती आणि हिथं काहीतरी उचापत्या करायला गेली आणि हिथं पाय हिथनं असं आत गेला, हिथं तोंड आपडलं हिथं, आणि तिचा दात, जिजाचं सांगते मी, तिचा दात असं इथं घुसला तिचं तिलाच, आणि इतकं रक्त आलं ना, म्हणजे लिटरली मीच घाबरलेली खूप. म्हणजे आता म्हटलं काय झालं आता हे आणि काय झालं.
दाखव कुठं हा झालाय तुला. हा कुठं झालाय तुला? आणि माझी मुलगी लई स्ट्रॉंग आहे बरं का. होय स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहेस नाही तू? नाही काय काय नाही होत, आपण दवाखान्यात जाऊया. हां.
तर माझा लहान भाऊ आहे ना, लहान भाऊ आणि लहान बहीण, त्या दोघांची थोडीफार खेळणी आहेत ती जी की जिजाला घेतली आहेत. खेळणी म्हणजे अशी खेळणी छोटी नाही, ते पण काय राखत नाही. तर त्याची खुर्ची म्हणा, वॉकर म्हणा, ते जिजासाठी मी घेतले. विकत कशाला आणावं, त्यांचं पण पडूनच होतं. त्यामुळं हे पडून होतं, वरती लॉफ्टवरती टाकलं होतं सगळं, म्हणून धूळ बसली होती खुर्चीला. आणि ही माझ्या भावाची खुर्ची आहे, लहान भावाची, तर तिलाच मी घासली स्वच्छ आणि खूप म्हणजे खूप धूळ बसली होती. मी नवीनच आणणार होते तसं, पण काकी म्हणते की आहे तर कशाला नवीन आणायला लागल्यात, असे तसे यूज पण होत नाही, तर तू तुला घे आणि आहे अशी चांगली आहे, नवीन करकरीत आहे. तर त्यांना स्वच्छ धुतलं आणि वाळत ठेवलं. काय डे इकडे बघ, खाऊ खायचा आता आपण. खाऊ खायचा. खाऊ कोण खाणार? जिजाबाई खाणार. कोण कोण खाणार? इकडे बघ, इकडे बघ. तर आत्ता आम्ही निघालो आहे रेडी होऊन मार्केटमध्ये, कारण आज म्हटलं की पालक पनीर करूया. काकीला म्हटलं मी सामान आणून देते, मला पालक पनीर करून दे. तर आम्ही दोघी निघालो आहे भाजी मार्केटमध्ये पालक आणायला. आणि ए काके बघ तिथं आहे. मला खूप दिवस झालं पालक पनीर खायचं होतं, म्हणून तिला म्हणलं की पालक पनीर कर. तर त्याच्यासाठी गेलो भाजी मार्केटमध्ये आणि <clears throat> तिथं ताजा पालक नव्हता, म्हणून आम्ही ताजा पालक शोधत होतो. आणि हे शेळपटलेलं सगळं, आणि एका ठिकाणी भेटला ताजा पालक, मग तिथूनच घेतलं. आणि त्याच्यानंतर पनीर वगैरे घेतलं आणि घरी निघालो. आणि हे आमचं भाजी मार्केट आहे, खूप मोठं आहे. शुक्रवारचा फक्त बाजार भरतो इथे आणि <clears throat> बाकीचं रोज असतो बाजार, शुक्रवारचा मोठा असतो. त्याच्यानंतर काकीनं येऊन भाजी निवडली आणि मी जिजाला झोपवायला गेले, कारण तिला झोप आलेली, किरकिरत होती खूप.
कोणी मारलं बाळाला? कोणी मारलं?
आमच्या काकीचं पण ब्लॉगिंग चालू आहे आणि मी जिजाला झोपवायला गेली तोपर्यंत तिनं पनीर रेडीसुद्धा केलं आहे.
आणि मी खूप वर्षानंतर काय ते पालक पनीर खाते. मी खूप वर्ष झालं मी खाल्लेलं नाहीये. खरंच खरंच तर.
खरंच.
होय, लय वर्ष झालं मी खाल्लेलं नाही.
तेव्हा मी केलेलंच काय तेव्हा?
म्हणजे हां, तू लास्ट टाइम कवा केलं? किती वर्षापूर्वी केलं?
गरोदर होतीस तेव्हा.
ए नाही नाही.
जिजा गरोदर होती तेव्हा खाऊ वाटत होतं तुला.
नाही नाही. नाही केलंस का बस काकी. नाही नाही, तेव्हा नाही खाल्लं मी. 2-3 वर्ष तरी झाले असतील, 3 वर्ष तर झाले असतील, 3-4 वर्ष.
ह्या तू जन्मात खाल्लीच नाहीस तू.
नाही, खरं सिरियसली सांगते. मला <laughs> आता कवा खाईन असं झालंय. मस्त मस्त, टेस्टी टेस्टी.
तुलाच आता फोन करायची होती, म्हणलं अगोदर व्हिडिओ सगळा करूया, मगच म्हणलं आता फोन करायला.
आणि तुम्हाला ह्याची जर फुल रेसिपी हवी असेल तर सोनाली किचनला भेट देऊ शकता. छान. मला ते पनीर बघूनच तोंडाला पाणी सुटलं होतं, म्हणून पटकन जेवायला घेतलं. आणि जेवण झाल्यानंतर जसं की तुम्हाला सांगितलं फर्निचर ते चालू आहे, तर पप्पांनी सगळे प्लायवूड वगैरे आणले होते <clears throat> आणि फर्निचर करूनच घेणार होते. त्यांना विकतचं असं उखतं काय ते घेतलेलं आवडत नाही, म्हणून सगळं लोड करत होते टेम्पोमधून सगळं. तर प्लायवूड वगैरे आणलं होतं. आणि इथं मामा आणि भाच्याची मस्ती चालू होती, सगळं घेतलेलं ते सगळं विस्कटत होते. आणि हा व्लॉग मी इथंच एंड करते आणि भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा तोपर्यंत बाय.